असं म्हणतात, एखादी गोष्ट करताना आपल्याला खूप त्रास होऊ लागला आणि खूपच समस्यांचा सामना करावा लागला तर आपल्याला त्याचा रिझल्ट खूप छान भेटतो. आता माझ्यासोबत तुम्ही जर माझ्या मागच्या रील बघितले असताल तर तुम्हाला माहिती आहे, हा ब्लाऊज जेव्हापासून मी हातात घेतला शिवायला तेव्हापासून एवढा त्रास करतोय मला. सुरुवातीपासूनच, अगोदर कातरच नव्हती, नंतर आणली तर ती व्यवस्थित नाही निघाली, नंतर मग ती मशीनच चालत नव्हती, अशा बऱ्याच काही. आज घेतला कसा तरी शिवायला तर बंदच चालत नव्हता, नुसतं चाकच फिरत होतं आणि दोरी मोठी झालेली होती. मग सगळे कामं सोडले, अगोदर दोरी हातात तयार करायला घेतली, दोरी छान अशी व्यवस्थित लावली आणि आता कुठं ब्लाऊज आता शिवायसारखी मशीन झाली आहे असं मला वाटते. आनंद तर छान वाटत होता, पण आता परिणाम काय होतो, कारण बरेच आता 3-4 वर्ष झालं की ब्लाऊजच हातात घेतले नव्हते शिवायला. पण आता बघूया कसं दिसते कसं नाही. तर असं काही माझं ब्लाऊज दिसत होतं आणि इतकी छान फिटिंग बसली होती आणि इतकं सुंदर दिसत होतं, कारण 350 रुपये आज माझे वाचले होते. 350 रुपये मी जिथे ब्लाऊज शिवायला टाकते तिथं शिलाई देत होते. आणि विशेष म्हणजे पाठीमागं बंद न लावतासुद्धा शोल्डरसुद्धा उतरत नव्हते, इतकं सुंदर माझं ब्लाऊज बसलेलं होतं. आणि हे बघून आता म्हणलं आता बाकीच्या सगळ्या साड्यावरचे ब्लाऊज मी शिवणार. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?